नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या ठिकाणी माधवांना चव्हाण यांच्या सोयाबीन व तूर या टोकन प्रक्षेत्रावर आहोत. मित्रो, मे 2021मध्ये आपण यांना एक मीटिंग घेतली. त्याच्यामध्ये माननीय मंडळ कृषी अधिकारी श्री जंजिरे मॅडम यांनी कृषी सुडे साहेब यांनी आपल्याला टोकन करण्याची पद्धत मार्गदर्शन केलं. त्याच्याबरोबर ते पेरणी टोकन यंत्राद्वारे करायला सांगितले. तर अण्णा आणि टोकन यंत्रांनी हे पूर्ण जो प्लॉट आहे 2 एकरचा, याच्यामध्ये सोयाबीन KDS 726 या वाणाची आणि तुरीची टोकन पद्धतीने लागवड 9 आणि 11 जून 2021ला केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की फुटवा जो आहे तो चांगल्या पद्धतीचा आहे, पीक व्यवस्थित आहे, एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन सुद्धा चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि महत्त्वाचं तुम्ही जे पाहताय की आपण शेतकरी बंधू जसं सोयाबीनची वाढ जास्त झाली त्याच्या नंतरचा जो खर्च आहे त्याच्यावर काम करतात. मात्र या ठिकाणी बघा, जो फुटवा जो आहे तो फुटवा अतिशय चांगला आहे आणि फुलांचं प्रमाण सुद्धा चांगलं आहे. मित्र हो, KDS 726 फुले संगम या वाणाची या ठिकाणी टोकन पद्धतीने लागवड गतवर्षी 80 क्विंटल बियाणं त्यांनी बियाण्याची विक्री सुद्धा केलेली आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण या प्रक्षेत्रावर तालुक्यातील रिसोर्स फार्मर यांचा परिसंवाद सुद्धा घेतलेला आहे.
मी माधव भुजंगराव चव्हाण, राहणार यशवंतवाडी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. आता आपले प्रयोग BBF वर 3 वर्षापासून चालू राहील. आता नवीन बेड पद्धतीवर लागवड करावी म्हणून आम्हाला मे मध्ये तालुका कृषी अधिकारी म्हणून मंदिरे मॅडम, कृषी पुरवठा सुडे साहेब, आठवळे साहेब, अमोल आपले नागोरगजे साहेब, ह्या सगळ्या मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला मे मध्येच ह्या टीमनं येऊन की तुम्ही तर BBF वर पेरणी यंत्र करीतच आहात, आता टोकन यंत्रानं तुम्ही यावर्षी सरी पद्धतीवर लागवड करावी आणि आपल्या तालुक्यामध्ये एक डेमो म्हणून आम्ही तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करणार आहोत, त्या मार्गदर्शन पद्धतीनं तुम्ही लागवड करा. साहेबांनी येऊन आम्हाला सांगितल्यानंतर मे मध्ये मी 100% सरी मारून घेतली 3.5 फुटाची आणि 7 फुटाला एक वळ पडली माझी तुरीची आणि 7 फुटाला एक वळ पडली सोयाबीनची. तर असं करून 2 एकरमध्ये मी लागवड केली. पण ते क्षेत्र जर 1 एकर तुरी खाली आलं आणि 1 एकर सोयाबीन खाली आलं, तर माझं 1 एकरमध्ये 7.5 किलो बियाणं लागलं मला. व्हरायटी आहे 726, हां, आणि तुरीची आहे 811. या दोन्ही पद्धतीने लागवड करून घेतली आणि लागवड केल्याच्या नंतर तालुक्या जिल्ह्याची जी टीम.
टीम होती, गावसाने साहेब, कदम साहेब, शास्त्रज्ञ आपले गुट्टे साहेब, नागोरगोजे साहेब, मंडळ अधिकारी जंजिरे मॅडम, कृषी खात्याचे पूर्ण टीम, दोन जिल्ह्याच्या टीमची व्हिजिट झाली. त्यावेळेस लहान लहान रोपं होते, त्यावेळेस बरीच चर्चा झाली, बघितले, प्लॉट चांगला आहे म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर मग स्प्रेचं शेड्यूल दिलं, त्या शेड्यूल प्रमाणे सगळे स्प्रे घ्यायला चालू केले मायक्रोन्यूट्रनचे हे ते. जास्त यावर्षी आळी नसल्यामुळे कीटकनाशकाकडे जास्त वळायची काही पद्धत यावर्षी आपल्याला म्हणजे गरज भासली नाही. त्याच्यामुळं आता पोस्टर माझ्या अंदाजाने एक मायक्रोन्यूट्रनचा एक काहीतरी स्प्रे झालेला आहे. आणि एका वळीला 2 बिया तर 3 बिया पडल्या, झिगझॅग मध्ये लागवड केली. असा जर बघायचं म्हटलं तर अंतर आपलं 18 इंचाचा दिसते, पण झिगझॅग मध्ये जर घेतलं तर 9 इंचाचाच आहे. ह्या पद्धतीने मी लागवड केली आहे. आता ह्याच फुटवा सध्या समाधानकारक आहे, फुल चांगलं आहे.
फुल चांगलं आहे.
ह्याला खत वगैरे
ह्याला टोकन यंत्रामध्ये 2 किलो खत एका साईडला बसतंय, एका साईडला 2 किलो बी बसतंय. त्याच्याबरोबरच आपल्याला टोकनाबरोबर त्याचं खत आणि बी दोन्ही बी जाते. ती
यांच्या डोक्यात फार नाही.
नाही नाही
नाही नाही नाही, तुरीसाठी मेन केले ते. मधल्या ओळीमध्ये काय करायचं म्हणून आपण ह्याला सोयाबीन घेतले.
आणि ह्या तुम्हाला ह्या बेडचा फायदा, आता ज्यावेळेस सोयाबीन कटिंग होईल त्यावेळेस तुम्हाला एक पाणी ह्या सरी वाटत जर मोकळं सोडलं,
सोयाबीन घेत
अंतर हे मधलं अंतर पूर्ण होईल ना,
त्याला मी पूर्ण ड्रीप करणार आहे ना, तुरीला पूर्ण ड्रीप राहील, ड्रीप आहे. आता भिंतीसाठी ही ती ड्रीप काढून ठेवलेला आहे. माझं मेन पीक तूर असल्यामुळं हा धुंडे हाणले ना, काय धुंडे पिंडे झाले, आता
त्याच्या धुंडे चालू आहेत का? धुंडे वगैरे
ऊसातला कुळव आणला काही?
कुळव हाणलाय.
नाही.
म्हणजे बियाण्याची बचत होती.
खताची बचत झाली. आपण जे आणलेलं टोकन यंत्र म्हणजे एकदम परफेक्ट कसं आहे, खताचं त्याचं जे आहे खत द्यायचं पिकाला, त्याची 2 इंचानं त्याची लांबी जास्त आहे आणि 2 इंचानं त्याची उंचीवर आहे बियाची, आणि त्या दोन्हीच्या अंतर म्हटलं कमीत कमी माझ्या अंदाजाने एक 4 इंच आहे. म्हणजे एकदम खेटून बी ती काही खत पडत नाही बियाच्या.
पडलं बरोबर आहे.
हो.
आज आपल्या तालुक्यातील रिसोर्स फार्मर श्री गुणालेजी आपल्यासोबत आहेत. ते या हा प्लॉट पाहून आपलं मनोगत व्यक्त करतील.
काल आमचे आठवडे साहेबांच्या नागपूर चर्चा झाली, चव्हाण साहेबांच्या प्लॉटवर जाऊन पाहिजे टोकन पद्धतीनं, आणि इथं आल्यानंतर ही नवीन व्हरायटी आहे, टोकन पद्धती आम्हाला चांगल्या वाटल्या. बेडवर अगदी लावण तुरीचे आणि सोयाबीन हे कमी बियात आणि कमी खतामध्ये हे सगळं व्यवस्थित आहे. आणि हे पाहिलं तर एकदम व्यवस्थित आहे असं वाटतं.
मी पाहिलं पुढल्या वर्षी तुम्ही कमीत कमी 2 एकर तर
आता पुढच्या वर्षी तुम्ही
नाही करूच करू पुढच्या वर्षी आपण BBF नाही पण टोकन मध्ये 2 एकरला तरी चालतं.
बीबीएफ टोकन करायची. आता कमी, आता शेतकऱ्यांना कमी खर्चाकडे वळलं पाहिजे, उत्पन्न जास्त घ्यायला पाहिजे. टोकन केलं म्हणजे
2-4 एकर पर्यंत शक्य होईल तेवढं मी करून घेऊ सर.
कमी करून खत आणि औषध बचत व्हावी.
त्याच्यामुळे रोग कमी पडतात.
आणि मशीन खरेदी करायला त्याला एवढा काही विशेष खर्च नाही.
त्या मशीनच्या खर्चाचं काय एवढं नाही नाही.
आपल्या लेबरमध्ये जर तुम्हाला सांगतो, आपण जर लेबरचा इकडली कॉस्ट बघितली दिवसाची, तर एक दिवसाच्या मध्ये दोन मशीन खरेदी होतात आपल्याला त्या बायाच्या रोजगारात.
हा होतं.
ते मशीन घेऊच की आपण.
हा,
आपल्याला एक भीती आहे की टोकन म्हणलं की मजूर जास्त लागतात.
मजूर जास्त लागते, तर ही एक विषय डोक्यातून काढलं
ठीक आहे.
नाही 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 सोडे साहेब, काय करायचं आता आपण दोन मशीन आणायची.
पाहिजे आपण.
हा,
हा, बस
आता ह्यांनी एक आणायची, मी एक आणायची, दादा आणायची.
बस काही नाही.
आणि काय करायचं, एक दिवस दादाकडे ठेवायचं तिन्ही मशीन, एक दिवस यांच्याकडे आणि एक दिवस
बस, हो
एक माणूस एक
आपल्याकडे, आणि
हो.
एकर टोकन करू
प्रत्येकानं 5-5 एकर एक एकर करून
एक एकरच एक माणूस 100% टोकन करू शकतो.
काहीच नाही.
काय सोपं आहे.
काय नाही, वजन नाही, काय नाही. फायबरच्या मशीन आहेत.